लाईव्हला या, सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लाईव्हला या. लाईव्हला या, सपोर्ट करा. लाईव्हला या. लाईव्हला या, सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लाईव्हला या. लाईव्हला या. श्री स्वामी समर्थ. लाईव्हला या, सपोर्ट करा. भाऊ, आम्ही उदगीर तालुक्यामध्ये राहता, म्हणजे लातूर जिल्हा आहे आणि उदगीर तालुका आहे. लातूर जिल्ह्यामधून लातूर जिल्हा येते आणि तालुका उदगीर येते. तुम्ही कोणत्या गावच्या भाऊ? बरं बरं, धन्यवाद धन्यवाद. लाईट गेली आहे. लाईट नाही, आत्ता गेली आहे आणि ला वारं पण सुटलं आहे, त्याच्यामुळं लाईट गेली आहे. आणि एकदा जर लाईट गेली तर चार चार आठ चार दिवस येणार. कुठलं खांब पडलं, कुठलं काय झालं तर मग चार चार दिवस तर नाही येत लाईट. लाईटीचं लय प्रॉब्लेम आहे इकडं गावाकडं. कोल्हापूरच्या का भाऊ? बरोबर. कोल्हापूर, कोल्हापूरला देवी लय मोठी आहे का नाही? लय ऐकण्यात आहे कोल्हापूरच्या आईचं, म्हणजे देवीचं. माझी मुलगी गेली होती कोल्हापूरला देवीला. हां, दर्शन तेन करून आले आहे. ते ट्रिपमध्ये गेली ती. हां, येताव की देवाच्या मनात कधी आहे काय माहीत आता. कोल्हापूरच्या देवीचं दर्शन कधी मिळतंय काय माहीत आता. देवानं बोलवलं तर नक्कीच येणार आम्ही.
आता श्री स्वामी समर्थला अक्कलकोटला गेलो होतं तर मनात नाही, ध्यानात नाही, काही नाही, अचानकच निघावं लागलं. श्री स्वामी समर्थचं दर्शन म्हणजे मनात इच्छा होती देवाचं दर्शन घ्यायची म्हणून ते गेलो. आता कु कु म्हणजे कोल्हापूरच्या बी देवीचं दर्शन करायची भरपूर इच्छा आहे, पण आता कधी जाताव काय माहिती नाही. काहीतरी आशा ठेवावं लागतंय, म्हणजे जाणारच माणूस तिथं, एवढं नक्की आहे. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. पहिलं आता गावाकडं आल्यामुळं काय काम नाही, धंदा नाही, घरचंच करून घरीच बसावं लागतंय. लातूरला लेकरं शिकायला होते तर तिथं कामाला तर जावं लागत होतं. आता इकडं आणि कामाला गेल्यामुळं ते चॅनलकडं ध्यान देता येईल नाही आणि शेत नाही बाड, हातावरचा संसार आहे, काय करावं. काहीतरी यूट्यूब खोलले, चॅनल खोलले, नंतर मग पाच सहा महिने राहिले की मग लगेच लातूरला गेलो आम्ही. लातूरला गेलो की लगेच मग त्या रोज सकाळी उठायचं, काम करायचं, लेकरावाचे डब्बे करायचं, मग ते चॅनल मागेच पडलं. मग त्याचे काही ते व्हिडिओ बी टाकता नाही झालं आणि काय करता पण नाही झालं. काय करावं. आता चॅनलकडं थोडं ध्यान द्यावं म्हणले, आपलं आपलं काय तर चालू करावं, काय तर होतंय. बोला की भाऊ. जय भीम, जय भीम. तुम्हाला बी जय भीम भाऊ. लाईक करा, सपोर्ट करा, लाईव्हला या माझ्या. लाईट गेली आहे, गरमी बी होईल वाटतं. अंधार अंधार झाले, लाईट गेली आहे. जरा बी वारं सुटलं की लाईट जाते गावाकडं. थोडं बी वारं सुटलं की, थोडंही पाऊस आलं की लाईट जाते. पहिलं आता लातूरला राहत होतो, आता दोन महिने झालं गावाकडंच आली. इकडं सासू नाही, सासरा नाही, तर मालक काम करत्यात. मग विजय माझा मोठा मुलगा आहे, म्हणजे दोन नंबरचा मुलगा आहे, मोठी मुलगी आहे. ते दोघाला पोटाची सोय काही होईना झाली म्हणून लातूरचं काम सोडून इकडं आले आणि तिथं शिक्षण होतं चालू. ते विजयदादा म्हणला नको मला शिकायचं म्हणण्यानं गावाकडं चालू आम्ही. मग विजयदादा रिक्षा चालवतंय, त्याचे पप्पा काम करत्यात आणि दिदी आहे ती तिकडंच आहे लातूरला शिकायला.
तुम्हाला सांगा कोल्हापूरचे भाऊ, आणि तुम्हाला किती लेकरं आहेत, कारण काय काय करतात सांगा बरं कमेंटमध्ये. काहीतरी बोला, कमेंट करा. हे प्रकाश भाऊ म्हणाले तर कुठून आहोत तुम्ही? आम्ही भाऊ लातूर लातूर जिल्ह्यामधून हाव आणि उदगीर तालुका आहे. लाईक डन, लाईक केलं होय, बरोबर, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ तुम्हाला बी. बोला काय तर बोला, लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा. आता थोडं चॅनलकडे ध्यान द्यायला हो आणि वेळ पण मिळाला आहे, त्याच्यामुळं मी चॅनलकडं आता ध्यान द्यायले हो. तर माझ्या चॅनलला सपोर्ट असंच करत राहावा. लाईक पण करा, सपोर्ट पण करा. आमच्या गावा गावाकडचे छान छान थोडे थोडे आली बघा लाईट आता. लाईटीचं काय नाही, इथे जाते इथे जाते, ते मनावरचं आहे. भाऊ कोणते काम करतात? मिस्त्री काम करतात, गौंडी गौंडी काम करतात. तुम्ही काय करता भाऊ? तुमचं तुम्ही काय काम करता? तुम्ही काय काम करता भाऊ? लाईक करा, लाईक करा भाऊ ताई, कोणी करायना लाईक करा, सपोर्ट करा. लाईव्हला या माझ्या आणि सपोर्ट करा. सपोर्ट केल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
चिकनचं दुकान नाही, तुम्ही चालवता काय? बरोबर. चिकनचं दुकान चालवता का? चंद्रपूरला, बरमावती तालुक्यात, जिल्हा चंद्रपूर. बापरे, लय लांब नाव की भाऊ तुम्ही. चंद्रपूर म्हणल्यावर लय लांब आहे. बरोबर. धंदा तर चांगला चालते की कोणतं बी काम करावं त्याच्यात सक्सेस यावं, चांगलं लेकरं बाळ सुखानं राहावं हेच इच्छा आहे, दुसरं काय नाही. सगळ्याचेच राहावं. फक्त संसार सुखी राहावं बस. बोला ताई, भाऊ, काही तर बोला. कमेंट करा, लाईक करा. तुमची मुलगी नर्स आहे का? माझी बी मुलगी नर्स आहे भाऊ. म्हणजे नर्स होण होणारी आहे आता. आता हे शेवटचं वर्ष आहे. जे एन एमला आहे, शेवटचं वर्ष आहे आता हे. इकडं खायची बंडाळ हुलाली म्हणून ह्यांची बी आईला कॅन्सर झाला होता, म्हणजे वारली आहे. त्याच्यामुळं ते इकडं येऊन राहावं लागलेलं, ह्यांच्या पोटाचं बघावं लागलेलं आहे. ह्यांना जेवायला म्हणजे पोटाला करून खायला त्रास व्हायले. काम कधी करावं, घरचं कधी करावं. मग मी बी मुलीपाशीच होते शिक्षणासाठी, मुलापाशी आणि मुलीपाशी, त्याच्यामुळं मग आता मुलीला आईपाशी ठेवली हो, मग मी इकडं आले. जी एम एम आहे का? हां हां, जे ए जी एन एमच आहे. साडेतीन वर्षाचा कोर्स आहे, बरोबर आहे. काय करावं, काय तर शिकवावं लागतंय पोरीवाला बी. आजकालचे पोरं पेदाडे खादाडे कसले बी निघाल्यात, मग काय करावं, शिक्षण तर देवच लागतंय. म्हणजे मुलीनं पायावर उभारलं तरच मग पुढली काही भीती नसते, कसलं का मिळणार, काय का मिळणार. तिची तिची डिग्री राहते, मग डिग्री असल्यावर टेन्शन नसतंय. तिच्या पायावर तिनं उभारली उभारलेली राहते.
त्याच्यामुळं शिक्षण शिकवावं लागतंय. आपण किती बी कष्ट केलो तर लेकरावाला शिक्षण, मुलीवाला तर शिकवावंच लागतंय. बोला की लाईक करा भाऊ, सबस्क्रायबर करा, लाईव्हला या ताई भाऊ कोणी करायना. स्कॉलरशिप नाही म्हणत्या कॉलेजला. कसलं कॉलेज आहे की स्कॉलरशिप ते फॉर्म भरायला लावल्या तर मग ते बँकेत जवळजवळ चेक करायला तर ते काही पडलेली दिसणार झाली स्कॉलरशिप. बाकी काही मुलीवाला मिळाल्या आता, पण आणि आमच्या दीदीला तर काही नाही मिळायला. हाय हाय सोनिया हाय, नमस्कार. श्री स्वामी समर्थ तुम्हाला बी. माझी मुलगी लातूरला आहे, जी एन एमला. आणि मी साडी दुकानामध्ये काम करत होते, कल्पना साडी सेंटरमध्ये. ते लाईट आली आहे आता, फॅन लावावं लागते मग. गरमी व्हायली आता, ऊन पडले, पावसाळा दिवस आहे तर उन्हाळ्यासारखं झालंय आता, काय करा. मराठीतून कमेंट करावं भाऊ, ताई भाऊ कोणी करायना, मराठीतून कमेंट करा. सोनिया राहतो. तुम्हाला इंग्लिश इथे येत आहे का? थोडी थोडी येते, जास्त नाही येत. आमच्या शाळेचं काय सांगावं आता. थोडी शाळा करायचं, थोडं शेताला पळायचं. म्हणजे आईला दोन चार लेकरं असल्यामुळं, मला दोन तीन भाऊ असल्यामुळं, आम्ही दोघी बहिणी मोठे असल्यामुळं ते बारा वाजेकोणा शाळा करायचं, हान पळायचं शेताला. त्याच्यात थोडं थोडं शिक्षण झालं, थोडं थोडं येऊ लागलं मराठी, थोडी थोडी इंग्लिश येते, काही येतच नाही, जास्त येत नाही, थोडी थोडी येते. लाईक करा, लाईक करा भाऊ, ताई भाऊ लाईक करा. मुलगा मुलगा माझा रिक्षा चालवते सध्या.
रिक्षा चालवते आणि काय म्हणतात ते, टी सी टाकून म्हणजे क ते परीक्षेला तेवढं जाते. नॉमिनल नॉमिनल आता सध्या तर भाडंला असलं तरच चालवतंय, नाहीतर मग ते एकतर लायसन नाही, त्याच्यामुळं त्यांना का जातच नाही. आणि ते उदगीरला नुसते पोलीस धरलाल्यात, त्याच्यामुळं जात नाही. इकडंच खेडेपाड्याचं बारके बारके भाडे करते एक दोन एक दोन. त्याचे पप्पा मिस्त्री काम करतात. आमच्या इकडं सत्तर ऐंशी हजार आहे, ऐंशी हजार फी आहे वर्षाला. टप्प्याटप्प्यानं देऊ लागते, दहा वीस दहा वीस दहा वीस असं देऊ लागते. लातूरला असल्यामुळं तर अनेक वेगळ्या वेगळ्या कॉलेजला तर लय हाय फी, पण त्या कॉलेजला सत्तर का ऐंशी हजार आहे. ते काम करूनच ते ते फी भरावं लागते दीदीची. मग ह्याचं शिक्षण तसंच राहून गेलं पोराचं. एकाचं राहिलं तर एकाचं होऊ लागलं, काय करा. काय तर बोला भाऊ ताई. जेवण झालं का भाऊ तुमचं? खूप छान हो मावशी, बरं बरं. चांगलंच राहावं लागतंय, काय करा. देवानं दिलंय म्हणल्यावर चांगलंच राहावं लागतंय. बोला भाऊ. तुम्हाला किती लेकरं येतं काय नाही सांगा बरं भाऊ.
लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा आणि माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ असंच बघत राहावा आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. आता चॅनलकडं थोडं ध्यान देणार आहोत मी. लई मागे पडलं आहे चॅनल माझं. लाईक करा, सपोर्ट करा, काहीतरी बोला. लाईव्हला या. चला मग आता मी पण ठेवते. सगळे गेले आता लाईव्हमधून. तर आपण असंच भेटूया लाईव्हमध्ये आणि माझे व्हिडिओ बघत राहा. चला मग ठेवू का आता मी? आणि कोणतर आले वाटलं लाईव्हला. लाईक करा, सपोर्ट करा. काहीतरी बोला, म्हणजे मला पण काहीतरी बोलता येतंय. कुण्या गावून बघलाला तुम्ही, कोणतं गाव आहे तुमचं? काहीतरी बोला ताई, भाऊ, काहीतरी बोला, म्हणजे मला बोलता येतंय काहीतरी कमेंटमध्ये. लाईक करा, सपोर्ट करा, काहीतरी बोला. म्हणजे मला बी काहीतरी बोलता येतंय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. काहीतरी बोला, लाईक करा, सपोर्ट करा. बोला भाऊ, काहीतरी बोला. चला मग आता मी ठेवते. आता भरपूर वेळ झाले. तर सगळ्यांना बाय. असंच लाईव्हमध्ये सपोर्ट द्या, असंच बघत राहावा आणि तुमचं पण काम चांगलं चालू द्या.
लेकरं बाळं ते चांगले राहू द्या सुखानं, आपली हेच इच्छा आहे, दुसरं काय नाही. चला मग ठेवू का आता? बाय.